हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी आणि मम्मी आता चाललो आहे शेतामध्ये. तर म्हणलं चल शेत तर म्हणलं शेतात जाऊया, मस्तपैकी ताजी फ्रेश काय भाजी असली तर घेऊन येऊ, नसतं मस्तपैकी फिरून येऊ. का तर इतकं छान वातावरण आहे बाहेर, घरात बसून दिवसभर बोर होते. तर म्हटलं चल बाहेर जाऊन फिरून पण येऊ आणि ताजी भाजीसुद्धा घेऊन येऊ. शिवाय आम्हाला होतं आपण शेतात जाऊनच भाजी घेऊन या, त्यासाठी आम्ही निघालो. तर चला तुम्हाला सुद्धा मस्तपैकी शेत दाखवते आणि काय आवडली भाजी तर घेऊन येऊया आपण. ठीक आहे, चला मग जाऊया. मग तर इथं मुलं क्रिकेट खेळायला लागले जायच्या रस्त्याला इकडं. तर तिकडं जायचं आहे आम्हाला शेतात पलीकडं. कुठं ते काय तिथं घेऊन बसले,
हम्म. ते फायदा दुसरा नाही लागतोय दुसरा.
छान वाटायला लागले बघा. काय
खुरपायचा खुरपायचा त्याच्यात तूर फिरली, खुरपायचा हे करायचं ते डुबत वडा.
मी येईना का मी मग काल बसून असते मी.
हो का? नीट.
अशी पांढरी साडी घालली होती ना थोडी.
नाही.
हा हो ना हो, हिरवट आणि पांढरी अशी. काल कोणती साडी घालली? काय लागलं?
शीतल, काय चाललंय? कसे आहेत, बरे आहे का?
काय लागलं?
दिसत नाही काय, येत बी नाही काय नाही.
तब्येत खराब झाली का?
हा पहिली आहे जे कोणतरी मला खराब झाले म्हणायला लागले. हा झाले बाई, तू म्हणलीच आता खराब झाली म्हणून.
खरंच खराब झाली तू.
कुणी कोणच नाही म्हणत मला खराब झाली म्हणून.
म्हणजे काय लावती? तू खराब झाली. पाहिलं नाही लय दिवसाना.
हा लय दिवस झाले. हा उडीद आहेत
अरे हा, पहिलं विचार काय आहे, काय नाही. हा?
हे, मूग आहे का उडीद आहे?
अगं हे ही उडीद हाय आणि ही मूग हाय, ही तूर हाय.
हा ही तूर दिसायला लागली मला ही.
एवढा सगळा कढीपत्ता आलाय. हो, लोकाला कढीपत्ता भेटत नाही, इथं सगळं एवढं सगळं आलाय कढीपत्ता.
त्याला कापणं
कोणाला दाखवू राहील पण रेकॉर्डिंग करून?
रेकॉर्डिंग करून
हा
यूट्यूबवर टाकणार.
हा
हम्म
मला वाटलं नवऱ्याला दाखव.
नवऱ्याला नवरा दाखवा, नवऱ्याला कढीपत्ता माहित नाही माझ्या.
होय का?
हा हा
नाही वा, दाखवत राहते ना एकमेकाला, म्हणून म्हणत नवरा दाखवते काय, म्हणून मी काढत नव्हते, म्हणून मी टाकीत
अच्छा, म्हणजे तुला वाटलं,
आहे शीतलला तिला वाटलं दाखवते.
अच्छा तू नवऱ्याला दाखवते, मग नाही नवऱ्याला नाही दाखवत, नवऱ्याला माहिती आहे कढीपत्ता. मग मी काय करायला लागली एवढा घेऊन?
घेते ग थोडस आले तर घेते ना.
कशाला
जातील म्हणले असते पण नको मम्मी मध्ये
मग?
दोघा तिसरा
हे बघा एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे,
वासले भारी.
हा ना, पण असला असा हिरवा हिरवा पाहिजे.
ज्याला पाहिजे ते घेऊन जाते कोणी पण कढीपत्ता. हे सगळं खाली पण आलं एवढं.
हे असा पाहिजे ग, असा हिरवा. हे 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 पाहिजे असा, हे असा हिरवा.
कसा घे मग,
अगं माझ्या जिजू माझ्या मामा तसं झाले म्हणून म्हणते
तुला घ्यायचा का?
साईडला आहे. काय म्हणली?
माझ्या
आग घ्यायला नाही ग, पण बघ की किती सारा आलाय.
चांगली काढा. मुळे
तुझे पटन ते न्या.
हा नाही नाही, मला ही द्या.
ते काढतेतच हे याच हे काढा बंद.
पोत सोबतच असते वाटते.
लय दिवसानं आला बाय.
आता आणलं मॅन.
ते पाय ग.
पाय बाई उजू माहिती.
हा चांगले खरं, चांगले आहे ना. तर मम्मीच्या पुढे पण आहे आमच्या.
मग कोण हाय करायचं याला? कितक्या दिवस राहिला होता तिकडं साध्या म्हणा. बघू आता ह्या वर्षी कसा माणूस करतोय. कशाची पूजा करायला लागते? लय निबार काढ नका, कवळा कवळा काढा.
ही पावसाने
नाही पण लय कुठून आला उगा, लय रानात उग कुठून बी गेला काम करून तिकडं.
या पाल्याची नाही नाही परत त्याची मी भाजी करते पाल्याची आहे ना मम्मी? मम्मी
हो हो, पण गावरान पाहिजे.
करतात का नाही? आता हे हे आहे ना गावरान नाही
काढे गोरीचा टाकला दोरा काढा आता का
काढली पालक काढली त्यांनी.
नाही नाही दोरा गिरा नाही काय.
हे असं आहे मग तो बी का.
तुझं बी असं आहे का दोरी?
हा ना ते निघा ना ना
तिथं भेंडी बघितली
पिशी आणले का?
हा आणि
ते निघाच नाही एक पार. बाय गाय एक जण मोठाले बांध येते दुडकन. हे पा
हा.
चल
हे पाय ना तू गड्डी पाय.
झालं चल.
हा बाय गाय मालच खूप.
तिला व्यवस्थित धुवून काढा तिला मस्त भाजी.
अगं तिथं बघ, तिथं तिथं दिसायला लागलेत मला दोन तीन.
उगा तीन त्या तीन पावसाच लागा त्या ना
हा.
हम्म
त्या.
काढायची होती.
आणि ट्रॅक्टरवाला आला किती वाजे पैसे दिवस मारल्यावर
हा पैसे दे नाही ते आमचे.
नाही नाही करायचं, जाऊ द्या, काय नाही.
नाही तो आला ना तर अजून नाही दिवस मारला.
काय नाही वाटते.
नाही ना मावळ्याला.
हा मग आता दिवसात काय कोणाला बोलीत होतो
हम्म
हो ना, जाऊ द्या, काय असतं या.
फोन करून. चाल बाई मी आता दुकानात याला जात होतो तर काय देत
ए चल ग बस.
कान बाई.
नाही का?
हा मग काय तर.
येणं होत नाही का आता. इथे भिंत आहे ना, त्या भिंतीच्या समोरून असं फिरून यावं लागतंय. तर मम्मीने खूप सारा कढीपत्ता घेतला, मी घेणार नाही का तर माझ्याकडे कढीपत्त्याचं झाड आहे, मी जास्त काही वापरत नाही, एवढं पाहिजे त्याला डाळीला वगैरे टाकते. दाखवते किती मोठा कढीपत्ता बघितला ना, हे सगळं गळा कढीपत्ता आहे, ज्याला पाहिजे ते घेऊन जावं, एवढं सगळं आहे. हे झाड पूर्णपणे असं बुडापर्यंत असं पसरलं होतं, त्यांनी तोडलंय आणि आता एकदम असे शेंडेवरती ठेवलं. खाली छेवडा येते तर वरचं काढायचीच गरज नाही लागत. किती भारी वाटते ना. आणि साड्या लावून असं त्याचं काय केलं त्यांनी, काय म्हणते त्याला काय माहिती मला आठवण आता.
हे नारळाचं झाड आहे, त्याच्या अलीकडे एक मोठं जांभळाचं झाड होतं, ते तोडून टाकलं त्यांनी. आता छोट्याशा फांद्या राहिल्या, ते छोटं झाड.
सरी वडीन एवढं करून बी बाबाला सरी वाढायला दिली. मग सरी वडीन मग टाकली. तो म्हणे
नाही, सर्व ते चांगलं केलं, लावलं गेलं.
हा.
बाळ आईच्या खांद्यावर चढायला लागले.
पण आता लोक गवत नाही झालं ना.
हा.
गवत मेलं ना.
गवत गंज होत,
आणलं
अगं त्याचे कान
आम्ही त्याच्यात हाणलं.
त्यानं.
नाही नाही, पण हे काय कॅना घेणं तर मग आता ते तर.
बघ ना कसे आहेत.
ते बारक्यानं आणलं, हातानं आणलं, कवर पैसे का देत राहत्या म्हणलं म्हणून काय असं.
पिकेवणे छान दिसतंय ग पण लेकरू.
ओ पिल्या, माय मला बारक्या बारक्या नाही.
तिला मी काय करतो?
हळू फुलावर का त्याला का.
काय मी ते सॉक्स घेऊन आले, तिला म्हणलं तरी मी.
कुठून आहे काय इथं दुकान?
आले बघा. हे ना हे आहे डाळिंबाचं झाड आहे, पण त्याला पालच नाहीये, सगळे वाळून गेलं पूर्ण.
की भोपळा नाही लावला.
आणि हे आहे चाफ्याचं झाड. शे बघ देव.
हो ना, पडते ना बाई.
मम्मी पाया पड.
ते माझ्या माझ्या लेकरा
मस्त केलंय का पण तिनं. ह्याला काय म्हणतात, मोगला ना?
मोगले मोगले
हा, ह्याचा काहीतरी चांगला फायदा आहे, पण काहीतरी फायदा आहे ह्याचा, पण काय काय आहे ते मला माहित नाही, पण बराचसा फायदा आहे ह्याचा.
डोळ्यात डोळ्यात घालतात ते डोळ्याला.
मोगल्याचं झाड.
कुराट्या बघ किती चांगलं.
आणि हे लहानपणी ना आम्ही ह्याला खायचो. हे बघा, हे जर लाल व्हायचं ना तर हे खायचो, पण आता खात नाही. हे बघा, एकदम लाल नाही होते, काळसर होते पिकल्यानंतर, आणि हे खायला गोड लागते, पण आता खात नाही आहे. मम्मी सगळ्याच्या पुढंच असती. तर बघितलं ना किती मस्त असं वातावरण आहे. भाजी घेतली मस्त की पालकाची भाजी आणि भेंडी भेटली आम्हाला. शिवाय मग चाललोय घरी. आणि घरी जाण्यासाठी पूर्ण ही सगळं इकडं असं पूर्ण लांबपर्यंत रोडपर्यंत जायचं आणि मग रोडपासून मग आम्हाला जायला लागतंय, त्यासाठी सारखं येणं होत नाही. पण आलं शेतात की ताजी मस्त फ्रेश अशी भाजी भेटते. मम्मी म्हणत होती आता पण चल तिकडे जाऊया, पण म्हणलं चल नको शेतात जाऊन येऊ. तर मग आलो. मग किती महिने झाला आपला? आठ महिने झाला असेल ना, आठ नऊ महिने शेतात येऊन.
हो हो हा मला तर झालं बाई, मी का त्या बाई मिली का तशी आले नाही.
किती महिने? मला तर झालं म्हणजे तू नसला मी येते का
नाही मग तुला बी तसंच झालं.
मग?
हम्म. आलाच नव्हता पण कोरोनापासून आला नव्हता बघ.
कोरोनापासून आपण
हम्म.
गाडी जाऊ दे. हे बघा आता सगळे मेंढर आले. पहिले चरायला गेले ते वाटते, जाताना नव्हते वीस दिसत, आणि आता सगळे खूप सारे मेंढर आले. त्यांच्या तिथे एक दोन गाड्या पण आल्या तशा. रस्ता झालाय ना तर चांगलं वाटायला लागले.
हा.
आणि रस्ता नव्हता ना तर लय म्हणजे जायला यायला बनतच नव्हतं.
काल त्या काल ते म्हणत होता.
मम्मीच्या मैत्रिणी भेटल्या तर लगेच त्यांच्यासोबत लगेच चट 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 पुढे चालायला लागली आणि मी पाठीच बघितलं ना कुठं आहे त्यांच्यासोबत, आणि मी पाठीच राहिले. म्हणलं जाऊ दे त्यांना बोलू द्या, म्हणलं थोडं पाठी मागून चलावं जरासं.
आप सबकी एक टीम है, तो उसमें से एक भी अगर इधर उधर हो जाता ठीक है, नहीं ठीक है ना, आप बैठो.
त्यांना चालायचं हा, म्हणजे फिरायचंय मला. हा. हा, सकाळी लवकर आले.
प्यायचं?
नको मला.
जय माई. हो, पहा ना कशी गँग आहे त्यांची.
पोरांची गँगच.
हा ना.
सारखीच आहे त्यांची पण.
चला तर मग बऱ्याच वेळ झालं बसले मम्मीसोबत खाली गप्पा मारत. मम्मी पण गेली आता घरी आणि मी पण आले खाली येऊन उभा राहिले, पण स्वप्नील घरीच नाही, बाहेर गेला. म्हणलं मी आलो पाच दहा मिनिटात. तर आता इथं सो चला तर मग घरी आले, बराच वेळ मम्मीसोबत गप्पा करत बसले, घरी आले आता. तर आता थोडंफार जेवण बनवते. भेंडी पण मस्त आहे, पालक पण छान आहे. चला मग भाजीसुद्धा मस्तपैकी भेटली. आता घरी आले आणि भाजी मस्त भेटली. मला वाटलं होतं भेटन की नाही, पालक पाहिजे होतं मला, भेटन का नाही असं वाटलं होतं, पण पालकसुद्धा मस्त भेटला आणि एकदम ताजा फ्रेश असं पालक भेटला. भेंडी भेटली चांगली, लगेच ताजी ताजी तोडलेली. कढीपत्ता आणला, कढीपत्ता आणायचा नव्हता का तर कुंडीत खूप सारा कढीपत्ता आहे, तर तरीसुद्धा एक अशी एक फांदी आणलेली आहे कढीपत्त्याची. तर आता ही काढून फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून थोडा दिवस जाईल मला. थोडा दिवस म्हणजे आता कसं शेतातून एवढा मस्त कढीपत्ता तोडून आणलाय तर व्यवस्थित ठेवला सुद्धा पाहिजे, तर ठेवते. आणि हा video सुद्धा मी इथं संपवते. आता तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसा video बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, बनवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, भेटूया उद्या. तोपर्यंत बाय बाय.